नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मगने प्रेक्षकांच्या मनावर गारूड घातलंय. मालिकेतील सायली आणि अर्जुन यांची जोडी प्रेक्षकांची अत्यंत लाडकी आहे. आता मालिकेत सध्या वेगळाच ट्विस्ट आलेला आहे. अर्जुनचं लग्न हे सायलीशीच होणार आहे, पण हे सगळं कसं घडणार आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता मालिकेच्या कलाकारांनी याबद्दल माहिती दिली आहे. ठरलं तर मग मालिकेतील अर्जुनचा मित्र चैतन्य आणि अर्जुनचा भाऊ अश्विन या दोघांनी मालिकेच्या आगामी भागात काय घडणार याबद्दल सांगितलं आहे. चैतन्यची इच्छा अर्जुनचं लग्न सायलीशी व्हावी अशीच इच्छा आहे, तर अश्विनची इच्छा अर्जुनचं लग्न प्रियाशी व्हावं अशी आहे. तर चैतन्य म्हणाला, प्रेक्षकांच्या मनात जे आहे तेच होईल. आता ते कधी होईल हे आम्ही आताच सांगू शकणार नाही. मालिकेतील सायलीने असं ठरवलंय की मी लग्न करणार माझ्या नवऱ्याशीच, त्यामुळे मालिकेतील माझा हा पूर्ण प्रयत्न असेल की मी तिला हवी ती मदत करेन. त्यामुळे ठरलं तर मगच्या आगामी एपिसोडमध्ये सायलीचं लग्न हे अर्जुनशीच होणार याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, अर्जुनचं लग्न कोणाशी होणार, प्रियासोबत की सायलीसोबत? आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.